नमस्कार मित्रांनो, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज एक मोठा खुलासा समोर आलाय जो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडवणारा आहे. अजित पवार यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही पक्षांमध्ये एकाच वेळी बंडाची योजना आखल्याचं सांगितलंय. या खुलाशातलं सत्य काय, राजकारणात या फोडाफोडीच्या खेळामागचं कारण काय, चला या विषयावर सविस्तर चर्चा करूया. तीस जून दोन हजार बावीस या दिवशी शिवसेनेत मोठं बंड झालं. एकनाथ शिंदे यांनी पक्ष सोडला आणि भाजप सोबत मिळून सरकार स्थापन केलं. शिंदे मुख्यमंत्री झाले आणि यावेळी महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. पण आता मात्र समोर येत आहे की त्याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा बंडाची योजना होती. अलीकडेच अजित पवार यांनी कबुली दिली आहे की दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे भाजप सोबत गेले तेव्हाच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा बंडाची योजना आखण्यात आली होती. त्यावेळी एकनाथ शिंदेसोबत गुवाहाटी आणि सुरतला जाण्याची योजना अजित पवारांचीही होती. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांना वर्षभर थांबावं लागलं आणि दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीमध्ये त्यांनी बंड केलं. महाराष्ट्रातील या बंडानं फोडाफोडीच्या राजकारणाची एक नवी परंपरा सुरू केली असं म्हणता येईल. महाविकास आघाडीच्या दोन प्रमुख पक्षांमधील या वेगळ्या वाटेच्या निर्णयामागे नेमकं काय होतं, फोडाफोडीच्या राजकारणाचं सूत्र आणि त्यामागील ताकदींचं सत्य काय आहे यावर राजकीय तज्ज्ञही विचार करतायत. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षांमध्ये महाराष्ट्रात अभूतपूर्व राजकीय घडामोडी झाल्या. पहिल्यांदा शिवसेनेमध्ये फूट पडली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही बंड झालं. अजित पवारही वेगळा गट स्थापन करून महायुतीमध्ये सामील झाले. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या गटाला पराभवाचा सामना करावा लागला. आगामी विधानसभा निवडणुकीत आता त्यांच्यासमोर अस्तित्व टिकवण्याचं मोठं आव्हान आहे. महाविकास आघाडीतील दोन प्रमुख पक्ष फोडण्याचं नियोजन एकाच वेळी केल्याचं अजित पवारांच्या वक्तव्यानं स्पष्ट केलं. या फोडाफोडीच्या राजकारणाचा महाराष्ट्राच्या राजकीय भविष्यावर काय परिणाम होईल, आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचं नेतृत्व महायुतीला कसा आकार देईल हे निकालानंतरच कळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील राजकारणातील या मोठ्या खुलाशामुळे अनेक तर्कवितर्क चर्चा सुरू झाल्या आहेत. अजून कोणकोणते धक्कादायक खुलासे होतील आणि आगामी निवडणुकीवर याचा काय परिणाम होईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. अशाच ताज्या आणि विशेष बातम्यांसाठी पाहत रहा Oneindia Marathi. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.